Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. बघा, आज गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामींचा वार. खरं तर स्वामींचा असा विशेष वार नाही, पण आपल्या भक्तांची भोळी भाबडी भक्ती म्हणून आपण गुरुवारी थोडा विशेष सेवा करत असतो. नाहीतर आपण कधीही स्वामींचं नामस्मरण करू शकतो आणि ते स्वामी स्वीकारतच असतात. स्वामी कधीही गुरुवारची वाट बघत नाही आपल्या भक्तांसाठी, पण भक्त मात्र गुरुवारची आतुरतेनं वाट बघत असतो. तरी हा गुरुवार निमित्ताचा संदेश आवर्जून ऐका आणि स्वामीमय होऊन जा. स्वामी भक्त हो, स्वामी म्हटलं तर ब्रह्मांड नायक आहे. त्यांच्या पुढे आपण कोणीही नाही. आपण त्यांना काहीही देऊ शकत नाही. तरीही हा छोटासा प्रयत्न. हे स्वामी राया, सर्वस्व हा जीवच चरणी ठेवू. हे स्वामी राया, सर्वस्व हा जीवच तुमच्या चरणी ठेवू. दुजी दक्षिणा आम्ही तुम्हा काय देऊ, दुजी दक्षिणा आम्ही तुम्हा काय देऊ. नका दूर लोटू आता आपुल्या लेकरासी, नका दूर लोटू आता आपल्या लेकरासी. कृपाछत्र तुमचेच या बालकासी, कृपाछत्र तुमचेच या बालकासी. स्वामी भक्त हो, स्वामींना आपली फक्त भक्ती आपण देऊ शकतो. निर्मळ स्वच्छ भक्ती जेव्हा आपण स्वामींकडे घेऊन जातो ना, तेव्हा स्वामी आपल्याला स्वीकारतात आणि कायमचं आपल्यावर लक्षही ठेवतात आणि आपल्यावर कृपाही करतात. तर म्हणूनच हा लाभलेला जन्म स्वामींच्या चरणांवर अर्पण करायचा आणि स्वामीमयी होऊन जायचं. तर असो, आजचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर गुरुवार निमित्त तुमच्यासमोर जे 3 फुलं दिसत आहे त्यापैकी एक फुल निवडा आणि संदेश जाणून घ्या. तर बघा, तुम्ही तुमच्यासाठीचं फूल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी 2 नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी काय सांगतात. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे हे आयुष्य आहे, इथे प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं. हे आयुष्य आहे आणि ह्या आयुष्यात प्रत्येक पाऊल अगदी जपून टाकावं लागतं. कारण बोट दिलं की हात धरून नरडीचाच घोट घेण्याची सवय असते काही लोकांना. जवळचं समजून आपली फाटकी परिस्थिती त्यांना दाखवायचा प्रयत्न केला तर नातं तोडून लायकी दाखवून जायची सवय असते काही लोकांना. प्रत्येक गोष्ट मोजून आणि विचार करूनच बोलावी, कारण अतिव्यक्त करायला गेलं तर व्यक्त झालेल्या भावनांना आणि त्या भावनांवरून आपल्याला गृहीत धरण्याची सवय असते काही लोकांना, गृहीत धरण्याची सवय असते काही लोकांना.
उद्याची योजना किंवा मिळालेलं यश जर सांगितलं कुणाला तर त्यावरून जळून तुमची बदनामी करण्याची सवय असते काही लोकांना, सवय असते काही लोकांना. अरे चार चौघात खळखळून हसला बोलला तर तुला उल्लाळबाज समजून दुर्लक्षित करण्याची सवय असते काही लोकांना, सवय असते काही लोकांना. तू माझा खास आहे असं सांगितलं तर साथ सोडून निघून जाण्याचीही सवय असते काही लोकांना. आपलं म्हणून आदर दिला तर चार चौघात तुझीच इज्जत उतरवण्याची सवय असते काही लोकांना. सांगायचं तात्पर्य एवढंच की तुझी प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगत बसू नको. अरे काही लोकांना या गोष्टी पचतच नाही. त्यामुळे जेव्हा कधी तुला तुझ्या भावना व्यक्त करण्याची गरज भासेल तेव्हा तू या लोकांसमोर जाण्यापेक्षा आमच्याकडे ये आणि आम्हाला तुझं सगळं काही दुःख सांग, सगळी काही संकटं तू आमच्यासमोर मांड. नक्कीच आम्ही तुझ्यासाठी धावून येऊ आणि तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 1 नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे पाऊल ठेवता चौकटी बाहेर अनेक अडचणी उभ्या टाकतील. पाऊल ठेवता चौकटी बाहेर अनेक अडचणी उभ्या टाकतील. घरच्यांना मात्र एकच भीती, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. अरे का विचारात घ्यावी लोकांची मते आणि स्वतःचा आनंद लाथाडावा. आपलं मन मारून अनोळखी लोकांचा का म्हणून इतका विचार करावा, का म्हणून इतका विचार करावा. तुझ्या आयुष्याचे निर्णय तू का म्हणून दुसऱ्यांच्या मताने घ्यावे? स्वतःच्या मनाचे न ऐकता दुसऱ्यांना अधिक महत्त्व का म्हणून द्यावे? अरे वाईट वागताना ठेवावी लाज, वाईट वागताना आवर्जून ठेवावी लाज. करावा तेव्हा लोकांचा विचार, करावा तेव्हा लोकांचा विचार, पण चांगले करताना मात्र ऐकावे मनाचे आणि स्वच्छ ठेवावे आपले आचार, स्वच्छ ठेवावे आपले आचार. अरे जेव्हा तुझ्या हातून एखादं वाईट कृत्य घडणार असतं तेव्हा आवर्जून तू लोकांचा विचार कर आणि लोकांचा विचार करण्यापेक्षा तू आमचा विचार कर की आम्हाला काय वाटेल. पण जेव्हा तुझी नीतिमत्ता स्वच्छ असते आणि तुझे विचार चांगले असतात तेव्हा मात्र तू फक्त तुझ्या मनाचं ऐक आणि जे काही करायचं आहे ते कर. निश्चितच आम्ही त्यावेळेस तुझ्या सोबत असू. बऱ्याचदा स्वप्न एका गोष्टीमुळे अपूर्ण राहतात की लोक काय म्हणतील. अरे योग्य मार्गावर जर तू चालत आहेस ना तर लोक काय म्हणतील हा विचार तू करू नकोस. लोकांचा विचार लोकांना करू दे, तू मात्र फक्त आणि फक्त तुझ्या कष्टाला योग्य तो न्याय दे आणि आमचं नाम मुखात घे. निश्चितच तुझ्या कष्टाला फळ देण्याचं काम आम्ही करू आणि तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 3 नंबरचं फूल निवडलं त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुला आवडणारी पण आजूबाजूच्या लोकांना न रुचणारी एखादी गोष्ट करायची म्हटली ना तर लोक काय म्हणतील हा विचार करण्याची निरर्थक भीती समाजात अनेक जणांना मागे ठेवते. कारण या समाजामध्ये अनेक लोक फक्त एका गोष्टीमुळे मागे आहे, तर समाजातील लोक काय म्हणतील या भीतीने प्रत्येकजण ग्रासलेला आहे. आणि ही भीती तुला देखील एखाद्या गोष्टीसाठी साधा प्रयत्न सुद्धा करू देत नाही. मग तुझी अवस्था उमलण्याआधी तोडून टाकलेल्या त्या कळीसारखी होऊन जाते. अरे ही भीती तुला कधीच सकारात्मक विचार करू देत नाही आणि मग धोपट मार्गाने तू देखील इतरांच्या प्रमाणे त्यांच्या मागे मागे चालत राहतो आणि त्याच नकारात्मक विचारांच्या मागे मागे तुझी वाटचाल सुरू होते. आणि जेव्हा तू अशा प्रकारे नकारात्मक गोष्टी मनात ठेवून जगत असतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तुझ्या जगण्याला काहीही अर्थ उरत नाही. कारण तुझं जगणं फक्त वरवरचं असतं, आतून मात्र तू पूर्णपणे मेलेला असतो. म्हणून हे आयुष्य जर तुला सुखाने घालवायचं असेल तर तुला आतूनही जगण्याची गरज आहे. म्हणून स्वतःचं मन मारून जगण्यापेक्षा स्वतःच्या मनाने काहीतरी करण्याचा प्रयत्न कर. फक्त तू जे काही करणार आहे त्यामध्ये आम्हालाही सामील करून घे. तुझं नियोजन काय आहे ते आमच्यासमोर मांड. तुझ्या प्रत्येक नियोजनात आम्ही सहभागी होऊ. फक्त ते नियोजन करत असताना मात्र तुझ्यामुळे इतरांच्या भावना दुखावल्या जाता कामा नये ही काळजी मात्र तुला घ्यायची आहे. आणि तुझ्या हातून कुठलंही वाईट कृत्य घडता कामा नये ही जबाबदारी मात्र तुलाच उचलायची आहे. अरे जेव्हा तू स्वतःसाठी प्रयत्न करत नाहीस ना, तेव्हा तुला आम्हाला दोष देण्याचा देखील काहीही अधिकार नसतो. कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करण्यासाठी सदैव तत्पर असतो. म्हणून तू सर्वप्रथम स्वतःची मदत कर, स्वतःला तयार कर. अरे लोकांचा विचार करण्यापेक्षा, समाजाचा विचार करण्यापेक्षा तुला काय हवं आहे, तुला काय मिळवायचं आहे याचा विचार कर आणि त्या दिशेने एक एक पाऊल टाक. जर तुझी नीतिमत्ता स्वच्छ असेल तर त्या वाटेवर चालताना तुझा हात धरणारा हा स्वामी कायमच तुझ्या सोबत असेल आणि तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर गुरुवार निमित्त तुम्ही कोणत्या नंबरचं फूल निवडलं होतं हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.